नमस्कार मित्रांनो, आज आज आपण शिर्डीमध्ये आलेलो आहे. शिर्डीमध्ये राजगुरुनगरमध्ये आलेलो आहे.
राजगुरुनगर.
संतोष मामा यांनी आपल्याला फोन केला होता. तर इथं तुम्ही बघू शकतात कंस्ट्रक्शन काम चालू आहे, अं, घराचं बंग काम चालू आहे. तर एक साप इथं वरती चढून गेलेला आहे. कोणी बघितलं सगळ्यात अगोदर?
बाप सगळ्यात पहिले कोणी बघितला साप?
तो काय त्याला दिसतोय ना.
तर वरती ते जे म, पहिल्या मजल्यावर थांबलेले आहे, त्यांनी बघितलं.
मला सांगते
पत्रा काढला ना तर दिसेल वाट.
पत्रा वर आहे, वर गोनस इथं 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 पाहिजे, या, या साईडला इथं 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 आमचं पत्रा काढ, पत्रा काढावं लागेल का?
तर इथं
काढतो का
तर मित्रांनो तुम्ही साप बघू शकतात किती उंचावर येऊन बसलेला आहे. विषारी वर्गातला घोणा जातीला साप आहे.
ते? काढावं लागेल ना सुनील,
ते हा काढावं लागेल.
पत्रा काढायला काय लाव वर, पत्रा काढावं लागेल तो.
तर वरचे जे लोक आहे त्यांनी बघितलेला होता सापाला.
आहे का? दिसतोय का तुम्हाला?
हा पाहिला.
त्याला
आहे का?
हा
आहे.
व्हिडिओमध्ये आहे का? त्यांनी काढू बाहेर. थोडा अडचणीचा भाग आहे आपल्याला,
पण आपण प्रयत्न करू.
ते गोंडपाट पण लपटून ठेवले ना, ते पण काढायला पाहिजे.
तुम्हाला दिसलं का?
आम्ही त्यांना तेच सांगते, त्यांना हे इथे जंगलच होणार आहे. तिला त्या दिवशी
इकडे
होती का?
दिसला ना तुला?
इकडे.
ते फार धरता नाही येते पाय.
अहो रेडी तो. अरे बाप, जबरदस्त आहे.
मोबाईल मोबाईल मोबाईल
हा मोबाईल दे, मोबाईल मागं
तर मित्रांनो बघू शकतात गोना जातीला साप कशा प्रकारे आपण
बाहेर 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 बाहेर. हा तुम्हीच म्हणला फट्टे हवा म्हणून. नाही नाही नाही, तुम्ही म्हणता म्हणून तुम्ही फट्टे बोलवले नाही.
ज्या या सापाला ज्यावेळेस घोणा ज्यावेळेस धोक्याचं चिन्ह
तुम्हाला घाबरले ते होती बाई नाही म्हणे फट्टे तो सांगितलं नाही म्हणे. नको म्हणे करायला काही ते.
त्यावेळेस
चंडी आला बरं का?
ज्यावेळेस घोणसला हा घाबरले नका.
बोलतच आहे ना.
हा
परत चालला आतमध्ये, चालला चालला. गेला गेला.
जाऊ दे आता, आता येईल काय टेन्शन नाही घेऊ, तो बरोबर काढील आता. अरे बाप बोलस रे बाबा. हा सँडी
मित्रांनो बघू शकतात घोणा जातीला साप.
बरं नाही येत,
पटांगणात घ्या ना त्याला.
थांबा थोडं.
धर किती रे
हलू नका बरं का कोणी, बरणीचं झाकण उघडा बघ.
कोणी आलं बरं का आता याच्यात?
बरणी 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 उघडा.
ज्यावेळेस यो साप चिडतो त्यावेळेस कुकरच्या शिट्टीसारखा आवाज, हा कुकरचा शिट्टीसारखा आवाज करतो मित्रांनो.
टाकून देऊ का खाली शांडी?
आपण त्याला
सांभाळ सांभाळ सांभाळ.
नाही त्याने अटॅक केला सोडून दिलं ना त्याला. किती स्पीडमध्ये अटॅक केला पालक मामा.
हम्म पाहिलं ना, म्हणूनच मी डिरिंग नाही गेले पाहिजे. सांभाळून वर पण तोंड तोंड वर बाय.
मित्रांनो, सुखरूपरीत्याने गोना जातीच्या सापाला व्यवस्थितपणे पकडलं. तुम्ही बघू शकता त्यांनी सुद्धा माझ्यावर अटॅक केला होता एकदा स्पीडमध्ये, पण त्याला हातातून लगेच सोडून दिलं. तर आता पावसाळा चालू आहे, पावसाळ्यामध्ये असे विषारी बिनविषारी साप आपल्या घराच्या आजूबाजूला येत असणार गरमीसाठी, तर प्रत्येकाने काळजी घ्या जेणेकरून सर्पदंश होणार नाही. आणि तसंच मित्रांनो, आपल्या परिसरामध्ये असे बरेचसे जण आहे का जे साप पकडण्यासाठी म्हणजे स्वतःच्या फेमससाठी साप पकडण्या पकडायचा प्रयत्न करतात, पण त्यांना माहीत नाही का विषारी बिनविषारी कोणते साप आहे. विनाकारण प्रशिक्षण नसताना सुद्धा साप पकडणं एक धोकेदायक आहे. आता माझं एवढं प्रशिक्षण असून सुद्धा त्या सापाने मला अटॅक केला होता, पण मी तात्काळ त्याला सोडून दिलं, नाही तर तो मला सर्पदंश झाला असता. असे काही साप आढळले तर सर्पमित्राला जसं वन विभागाला कळत जा, साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश हा
हा विषारी साप आहे का? विषारी का?
अहो
विषारी हा दोन नंबरला.
मग भयानक विषारी एकदम.
आणि मामामुळं <laughs> लक्षात आलं, मामामुळे एक सापाला पण जीवदान आणि एक सर्पदंश परिसरामध्ये कोणाला घडला असता काम करताना किंवा इथं जे बंगल्याचं काम आहे अचानक न कळत कोणी काम करायला गेला हातभीत घालायला तर चावला असता. तर मामाचे पण खूप खूप धन्यवाद. मामामुळं शिर्डी परिसरामध्ये बरेचसे सापांना जीवदान भेटतं.
धन्यवाद.
तर सर्वांची आता भयभीत दूर झालेली आहे, सर्वजण वरतून पण बघत होते. <laughs> हा.
हम्म. तर मित्रांनो, तो आवाज पा कसा.
मी पूर्ण ना विटा बिटा काढल्या आणि जेव्हा विटा घालून भुसकलं, मी पटकन हटकायला राहिलं.
हां.
अरे म्हणजे शांती का म्हणलं.
हां, ज्यावेळेस सापा ॲग्रेसिव्ह होतो, चिडतो, त्यावेळेस तो त्याचा सिग्नल देतो असा कुकरच्या शिट्टीसारखा. म्हणजे हे तो माझ्यापासून लांब व्हा असा सिग्नल तो देत असतो, कुकरच्या शिट्टीसारखा आवाज.
हे पिल्लू आहे म्हणजे याच्यापेक्षा बरेच मोठे मोठे.